हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सग अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशी दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे अगदी. तर आजकाल व्हिडिओ थोडेसे मागं पुढे येत आहेत. थोडासा फॅशन स्टुडिओमध्ये संक्रांतीचा लोड चालू आहे साड्यांचा आणि कालपासून आपलं सेलसुद्धा सुरू झालेला आहे. अगदी होलसेल रेटमध्ये सेलमध्ये सुंदर सुंदर साड्या आपण देतोय. ज्या कोणी ताई नवीन असाल, ज्या कोणी ज्या कोणी ताईंना माहिती नसेल तर तिकडं एकदा नक्की व्हिजिट करा सख्या बहिणी the fashion studio या चॅनलला आणि चार ते पाच दिवस साड्यांच्या सेलचा लाभ घ्या. तर चला, सकाळ सकाळी इथं भाजी बनवायचं काम चाललेलं आहे. आज जरा भाज्यांचा भाज्यांचे प्रकार जास्त बनवायचे इथं पाच ते सहा, कारण तुमच्या दाजींना आज टिफिन द्यायचा आहे मला. दोन तीन भाज्या त्यांना द्याव्या लागत्या. परत छोटे फौजी आलेले आहेत म्हणल्याच्या नंतर त्यांच्यासाठी पण घरात दोन, जवळजवळ सकाळपासून आज मी सहा भाज्या बनवल्यात. दोन तास झाले किचनमध्ये भाज्या बनवायचंच काम चालू आहे उठल्यापासून. स्वाती तिकडं साईडला चपात्या लाटतीये, चपात्या भाकरी. आणि आमचं असलं की कसं हे सकाळी एकदा नाश्ता करून गेले की मग येत नाहीत, दुपारच्या लंचला येत नाहीत जेवणाला. डायरेक्टली संध्याकाळी आले तर येतात जेवायला, नाही तर मग हॉटेलवरनंच करून येतात किंवा कधी येतात कधी नाही असं. किंवा संध्याकाळचं जेवण शक्यतो ते एवढ्यात करतच नाहीत, दूध घेऊन झोपतात फक्त, किंवा थोडंसं काहीतरी नॉर्मल खाऊन संध्याकाळचं जेवण ते करतच नाही आहेत एवढ्यामध्ये. तर मग छोटे फौजी आले की काही ना काही मग त्यांच्या आवडीचं एखादी भाजी किंवा मग एखादी आपण बनवली ती त्यांना नसली आवडत तर परत मग दुसरी बनवावी लागते थोडी कवायना. मग असं दोन तीन भाज्या घरामध्ये होतातच ते आल्याच्या नंतर. पण आज टिफिन द्यायचं आहे म्हणून मग जवळजवळ सहा भाज्या मी सकाळपासून बनवल्यात. आणि सकाळ उठल्यापासून सगळं भाज्या बनवण्यात कटिंग करण्यातच गेलं आहे माझं, कारण टिफिन द्यायचं म्हणल्याच्या नंतर टिफिनमध्ये दोन तीन भाज्या तरी पाहिजेच. त्यातल्या त्यात राजू म्हणले की शेंगदाण्याची चटणी बनवा, कारण त्यांना शेंगदाण्याची चटणी फार आवडती. जाताना सुद्धा कधी आपण म्हणलं ना राजू तुमच्या बरोबर काय द्यायचं, तर ते पहिले शेंगदाण्याची चटणीचं खारे शेंगदाणे, थोडेसे रोस्टेड काजू बदाम याचंच नाव घेतात, दुसरं काही नेत नाहीत ते. जसं की कुणी शेव, शंकरपाळे, चिवडा असे दिवाळीचे पदार्थ देतात फौजी लोक सुट्टी आल्याच्या नंतर जाताना. पण आमचे पहिले म्हणणार वहिनी शेंगदाण्याची चटणी द्या मला, आणि जमलं तर मग थोडे खारे शेंगदाणे द्या, कारण शेंगदाणा हा प्रकार त्यांना लहानपणापासून खूप आवडतो. म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मी नोटीस केलेलं आहे की शेंगदाणे त्यांना फार आवडतात. भाजीसाठी जरी थोडी जरी भाजले का लगेच येऊन बुचकुली भरणार, खाणार, परत येणार बुचकुली भरणार, खाणार. भाजीसाठी परत शेंगदाणे भाजावे लागतात. मग ते आलेले असले की शक्यतो मी तर शेंगदाणे ना पहिलेच भाजून ठेवत असते, म्हणजे एक खटीच एक ते दीड किलो जेवढे शेंगदाणे घरात येते तेवढे अख्खे भाजून मी थंड करून डब्यामध्ये भरून ठेवत असते. का तर मग जास्त दिवस जर राहिले तर त्याला जाळ्या होत नाहीत, ते खौट होत नाहीत भाजून ठेवलेले असल्याच्या नंतर. आणि मेन मीन्स एक दुसरी गोष्ट की आपण ज्यावेळेस शेंगदाणे भाजायला कढई टाकतो त्या कढईत जर आपण एक खटी भाजले ना तर आपल्या गॅसची पण बचत होते. दुसरी एक गोष्ट, आपल्याला घाईच्या कामाला पटकन घेऊन ते त्याचं वाटण बनवून टाकता येतं. म्हणजे सगळंच एक तर टाईम पण वाचतो.
गॅस पण वाचतो. बऱ्याचशा गोष्टी अशा आपल्या हे होतात एक कटी शेंगदाणे भाजल्याच्या नंतर. त्याच्यामुळे घरात दोन किलो येऊ, तीन किलो येऊ, मी असे भाजून मोठ्या डब्यामध्ये ठेवून देत असते, जेणेकरून मग वेळेला मला पटकन घेता पण येतील आणि काम पण थोडंसं कमी होईल. तर चला, किचनची कामं तर आटपलीत भाज्यांची, बरंचसं काय काय अजून राहिलेलं आहे सफाई वगैरे. थोडीशी गप्पा किंवा कॉमेडी आपण मनीषाताईची आणि छोट्या फौजींची ऐकूयात.
थरलं पण मी सांगत तू येते त्याला थरलं येतंय.
हा तदलं येतात त्याला.
अरे मी अरे मी स्वातीला म्हणलं मी बनवतो.
थरलं थरलं पिठलं येतं, भाकरी येत्यात, पिठलं येतंय, भाकरी येत्यात, बेसन हातात येतं, गदा गदा असं गदा गदा.
हा काय येत भागात
अरे मला सगळे बनवायचे पण ती बनवून नाही देत. नतो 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 नीच नतो म्हणते.
नंतर नंतर म्हणते का? आता तू खाऊन बघ ना भावाच्या हातात, तुला कळलं कसं
हा हा
तुमच्या तुमच्या काय जीबी कापल्या काय स्वाती यांच्या?
आहे.
काय माहिती मग सकाळ सकाळ
आम्हाला थरली भात येते, थरली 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 भात येते.
तदली वाचा येते तुम्हाला
हा
यांना विचार ना
होय?
आमची बोंबली माते बोबली
तुम्हाला कुठली ती भाषा बोला.
कुठली वाचा ही?
बोलली बाई.
ही बोबली
दोनली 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 भात्या
दोदली दोदली का बोबली?
बोबली बोबली
दोनली येते, दोनली येते, हा दोन्ही
सगळी येते का?
हम्म.
भात्या येत्यात.
हे बोबड्या भाषेत बोलत असते एकमेकांसंग भाऊ बहीण. होय?
भाऊ बहीण.
कुठली बात येते तुम्हाला?
ऐका ना ऐका ना
बोलली बोलली बी आणि दोनली बी दोनली आणि बोलली
हा बोबडी.
हा, हा.
दोन भात्या.
बरं आहे मग, बरं.
मी
हे काय म्हणून राहिले? आज मी माझ्या हाताने तुम्हाला काहीतरी बनवून चारितो.
आज ते म्हणतोय, आज मी माझ्या हाताने सगळं तुम्हाला सगळं तुम्हाला बनवून देतो, तुम्ही खा आयतं बसून.
अरे म्हणजे ताई मी काय म्हणतोय,
हा
त्याचं प्रेम कळा ना का नवऱ्या?
नवनाला चपात्या लाटवता येत्यात, परत बातले बातले तळता येते,
नवऱ्याला बेसन हाताचा येत असं गया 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 गया.
मॅगी येते, पोहे येते, ताई पण म्हणत होते.
अजून काय येतं तुम्हाला?
थकला थकला येत आम्हाला.
प-
तिथ्यान तिथ्यान
पनीर नाही तिथं नाही खायचं, नाही व्हेज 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 खायचं, पनीर नाही, पनीर खायचं, मिक्स व्हेज खायचं, सगळं खायचं.
आले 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 फ्राय फलाई फलाई. हा पनीर पनीर बी येत.
तुला काय येतं?
तुला तो येत का? तो येत.
आले सगळं येतंय आम्हाला, आमच्या जीवाला तर उले बोलता तुम्ही आता ताना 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 ताना.
आम्हाला थकला येत, पण तिच्या मुला मा भाऊ म्हणा का चपाती करीतो मी, पण तू म्हणली
बोबड बोबड चाललंय का वाजी बाई देवा. मी आज हा
भारी भारी झालं का नाही? मस्त.
अरे ए देवा, तुझ्या भावाला ते चपाती करायला घेतलं का पीठ एकीकडं पाणी एकीकडं होऊन जातं, विचार त्याला.
मा आता ते बेसन हाताला लागत गला गला म्हणून ते तसं व्हावं लागत.
आले
काम आहे तुम्हाला.
तू ना ते दोन ताली लाव वर. अरे आय लादू, दोन ताली लाव ना वर.
हा आले थांब ना.
हा तर ते करते लाव मला पेटून लावायची मी मोकळीच आहे.
अहो झालं. अहो यांना खाटू श्यामला जायचंय नेमकं प- पंचवीस तीस चपात्या भाज्या सकाळपासून तेच चाललंय आमचं.
जाऊ दे ना मग, करू दे ना.
झालं थोडं राहिले आता, थोडं राहिले मग लगेच येईन ती वर, मी बाकीचं आवरीन मग, कारण माझं अजून एक भाजी बनवायची राहिली घरातली, बाकी झालंय सगळं.
कर का. हा हा हा. नाही, तू काय कर, फक्त दाखवून दिले ना मग मी सगळं करते व्यवस्थित असं.
हा हा हा.
आपलं कुत्र बाहेर आहे.
जा मग पाळा सापडून आणा त्या चिंटूला. जा गेट उघडा ना, आणा लवकर आणा.
मला शूज
शूज नाही तसंच जा, काही नाही होत. अनवाणी पायाने चालल्यावर बी चांगलं असतं. जा जा जा. बघ आता ते खेळाखेळी चालली त्यांची. लवकर घेऊन या त्याला. खेळा ना मग चोर पोलीस. तिकडे गेटकडे जावा, इथं नका डोके दुखू, लय डोकं उठत लय आरडाओरडा करतेत. तर चला, चंदन मात्र आमचा एकटाच इकडं तिकडं हिंडतोय, कारण कस्तुरी चांगले आता पंधरा दिवस होते ती अंड्यावरती बसलेली आहे, तर ती काय उठतच नाहीये. हे बघा, हा मात्र साहेब एकटा इथं बसलाय. लाईव्हला जर मोठ्याने जर बोललं, माझा आवाज ऐकला रे ऐकला की मोठ्या मोठ्याने ओरडतो, एकटाच बसतोय आपला, करमत नाही त्याला पण. कस्तुरी असली म्हणजे कसं दोघं मिळ हिळीमिळीने हिंडतेत सगळीकडं. याला एकट्यालाच बसलाय. आता खायचा टाइम झाला का, आमचे जेवण झाले का लगेच ओरडण आता. तर चला, त्याच्यानंतर आता मस्त चांगली मस्त म्हणजे <laughs> मस्तच म्हणावं लागेल, थंडी आता कमी कमी होत चालली असं म्हणा म्हणत होतो, पण आज मात्र लयच वाढली आहे.
ते आता माझं जर्किन हरवलं बाई, पण तुझ्यासारखं आपल्या दोघींना दोन संघ आणले.
आणि असं तुझ्या कपाटात नीट बघ.
नाही बाई, अख्खं कपाट आवरलंय मनीषा ताई, मी माझं गायबच झालं अहो.
तर थंडी लय वाढली आहे, तरी पण बाहेर बसलोय. म्हणलं आता थंडीची पण मजा घ्यायला पाहिजे. हे बघा इकडं मनीषा ताईंला पण आज थांबून धरलंय दोघी जणी, ताई आणि त्या बसल्या इथं. आणि बाहेर स्वयंपाक वगैरे झालाय, आता जेवायचंय.
उशीर झालता मनीष ताईला पॅकिंगला, आज लय उशीर झाला.
तर हा,
मग तिला म्हणलं थांब आज जा इथं जेवून, मग अं, थांबल्यात, बळच थांबून घेतलंय.
मग काय भाऊजाईने बिर्याणी टाकली एकीकड, मग म्हणले नाही नाही खाऊनच जा, मग म्हणलं चला बसते.
हा आज राजूला स्पेशल आज.
आज संडे, मग स्पेशल म्हणलं आता काय बनवावं काय बनवावं. मग आता बिर्याणी बनवली आज. आता आज आहे संडे, मग आता उद्या परत सोमवार. मग आता आज म्हणले दुपारी सकाळीच म्हणत होते बनवायची, म्हणलं जाऊ दे आता संध्याकाळी पाहायला गेलं तर आता तेच नाही येत, ते काही घरी थांबत नाहीत, बाहेर पळून जाते सारखं नुसतं पोरांमध्ये लागतं त्यांना, त्यांचीच वाट
अगं बघ ना, थांबायला पाहिजे ना का नाही मनीष
अगं
बघतोय मग.
ताई तुझ्या भावानी घरी, सांग बरं.
मग अगं सहा महिन्यातून एकदा येतो, मग आता मित्रांची गाठ नको का घ्यायला.
अगं पण घरी बी पाहिजे ना,
अगं येईन ना मग आता ते घरीच येणार आहे ना, पण आता मित्र बी परिवार लागतो, ते बी मेन चांगलं असतं बाई.
भावाच्या बाजूनीच नाही.
बाई मग
हा
हा तेच तर, कालचा रील्स सोडला तर बऱ्याच ताईंनी म्हणजे खूप एन्जॉय घेतला. काहींना काही म्हणलं आम्ही दहा दहा वेळा बघितला, कुणी म्हणला पंधरा वेळा बघितलं, आणि अशीच रील बनवत जा. आता ते लागोबागो टोला त्या दिवशी काय लवकर आवरावा आणि ताईने काय म्हणावा करू, तर मग ते बळजबरीने
लय नाटी कुठे लावा लागतं छोट्या फौजीला तुमच्या रील घ्यायला लय बाई. आता तरी येतात ना, तर आम्ही पन्नास वेळा जरी म्हणलं ना तर नको नको नको, पण त्या दिवशी कसं काय मी दोन तीन वेळा म्हणलं त्यांना, दाखवला रील, म्हणलं आपल्याला असा करायचा आहे, तेव्हा कुठं ते तयार झाले आणि लगेच ते पटकन केला एक दोन अटेम्प्ट मध्ये, पण तो चांगला झाला लगेच, म्हणून तो सोडण्यात आला. नाही तर ते लय त्यांच्या पुढं पुढं करावं लागत रील साठी.
हा तेच तर. आणि मग काय ताई तर म्हणल्या स्वाती याच्यामुळेच छोटे फौजी सुट्टीवर येत नाही, भांडे आपटी ती का काय काय माहिती. असं काही नाही, ऍक्टिंग ऍक्टिंग असती फक्त. ते काय म्हणतात ना, ऍक्टिंग वेगळी आणि रिअल लाईफ वेगळी, असा प्रकार असतो. चला असं काही हरकत नाही. तर आज काल मनीषा ताई कुठे गेलते हो तुम्ही काल? खरं मी विचार विचारायचेच राहिले.
अहो अगं मी तुम्हाला सांगणार होते पण एक ते आनंदात गेलते का पोरींकडे विकाल <laughs> तुम्हाला सांगायचं विसरले का पोरींकडे चालले, फक्त म्हणलं सुट्टी होय बरं का मी आज, मग तुम्ही हा मानले, मग मी नाही पुढे बोलले नाही का. मग गेले हा मग गेले पोरींकडे, दोन्ही पुढं भेटून आले, एकदम भारी एकदम मस्त, लय भारी बाई, लय
हा मी म्हणलं असं काही काम म्हणलं मग ठीक. कस काय चाललंय पोरींच? मनीष ताईला दोन मुली आहे, दोन्ही मुलींचे लग्न झाले, ते एकदम छान आहे घरी, त्याच्यामुळे काय
नाही लय भारी
नात
मनीष ताईला
नात झाली मला एक, ती नात बी अशी लुटू लुटू पळती किती कमी गोडवारी.
ना नाता झाली. हा
हा, मग मनीष ताई तिकडच भेटायला गेलत्या.
हा न न न भर नाही पोरींचं लय भारी, पोरींचं खरोखर काही टेन्शन नाही.
पण पोरींचं चांगलं असल्यावर टेन्शन नसतं आई बापाला नाही का? नाही तर पोरींचं टेन्शन असलं ना,
पोरींच्या सासा सुद्धा आहेत ना व्हिडिओ बघा त्यात का,
हा नाही तर मग पोरींचं चांगलं नसलं ना लय डोक्याला ताण असतो.
दोघींच्या सासा व्हिडिओ बघा त्यात.
भलेही मी म्हणते रोज करून का खाणं व्हायला, पण सुखात पाहिजे बाई.
नाही पोरींचं लय चांगलं आहे, पोरींचं काही टेन्शन नाही. आता आपले काय आपली तारबळ कवर चालत ती.
तिच्या मनीष ताईचं जावई बी एक आर्मी मध्ये आहे,
हा एक आर्मीत आहे एक कंपनीत आहे बारका, आणि सगळं एकदम व्यवस्थित आहे.
हा मोठा.
जाऊ दे म्हणजे लोकांच्या असं मनात नव्हतं का मनीषा एवढं भारी करीन म्हणून पोरींचं, पण ते झालं
हा
त्यांच्या नशिबाने झालं आहे का नाही नशीब.
परमेश्वराच्या यानी. हा नशिबा नाही म्हणायचं भाऊ, परमेश्वराच्याच यानी झालं भाऊ.
हा मग तेच परमेश्वर म्हणलं नशिबाच आलं ना.
हा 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 नाही लय भारी झालं, टेन्शनच नाही काहीच पोरींचं, माणसं लय.
आता फक्त पोरग राहिलं लग्नाचं फक्त, त्याचं कसं होतंय
आता पोरग राहिलंय पण आता त्याचं कसं होतंय, भेटते का नाही भेटते काय सांगू,
भेटन भेटन. असं प्रत्येकाचा जोडा लिहिलेलाच आहे ना वरून, आहे का नाही ग?
काय माहित बाई. नाही हाय म्हणायला, पण आता कोणी नोकरीवाला नोकरीवालाच म्हणत त्याच्यामुळं.
हा पोरींच तसं झालं.
पोरींचं लय अवघड झालंय, पण काय नाही दोन वर्षात पोरी सगळ्यांना भेटतात.
भेटन भेटन. हा मग काय एकदा घर बीर बांधलं ना मस्त टकाटक सगळं
हा
काय मग कवर आहेत सुट्ट्या?
सुट्टी आहे.
सुट्ट्या आहे म्हणल्याच्या नंतर लय मजा आता आमची. अभ्यास नाही काय नाही काय नाही, सारखं वरडायचं अभ्यास करा अभ्यास करा. त्यातली त्यात आता काका आलाय आणि ध्रुवाचा पप्पा, म्हणजे त्या काय विषयच संपला. मग तर लाडोबाचे लाडू लाडू आहेत नुसते दोन्हीच्या दोन्ही, नुसती काय म्हणतात ना घर घुशे तर घुशीवानी काय कोपऱ्यात जाऊन बसले रे बसले की मग ते भले आणि ते भले.
तिघ रूम मध्ये बसतेत, एकाच्या
हा हा
हा
हातात टॅब एकाच्या हातात मोबाईल घेऊन बाय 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 त्यांचं खेळायचं काम चालतं.
हा. आणि काकाचं मग आता एवढ्या दिवसातून आले मग लईच लाड आत्ती
काय ना मी दुपारी रूम मध्ये गेले, अचानक इतका घाबरला त्याला, मी एक दोन झापडी लावल्या तर तो काय म्हणला मला, मला मम्मी आणि पप्पाच मोबाईल देतात बळच नादी लावायला, मला गप करायला मोबाईल देतात.
काय ग
इतका हल्ला त्याला, कारण आजकाल लई चाटळवाणी बोलतोय तो. आणि मग म्हणला की नाही नाही मग पप्पानीच दिला मला, पप्पानीच दिला. असं लय अवघड आहे पोरांचं.
सुट्ट्या असल्यावर लय अवघड आहे बाई शाळेत.
सुट्ट्या असल्या
हम्म.
सुट्ट्या असल्यावर नुसते भांडणं नुसते भांडण, आरडा वारडा, फार डोकं उठून जातं.
मग अभ्यास नसतो काय नाही, एकदम फ्रेंडली मस्त नुसतं खेळात येत. हम्म
आता किती दिवस आहेत सुट्ट्या, किती दिवस राहिले अजून?
लवकर जा शाळेत, लवकर उठावा त्यांना.
पाच सहा दिवस तरी.
पाच सहा दिवस बाबा लयच राजू मनीष ताई.
अजून लई आहेत, जाऊन द्या अगं, त्यांचे बी खेळायचे दिवस आहेत, खेळून दे का पप्पा आल्यापासून लई.
हा लय आगाव झाले ते.
हम्म, बोल बोल बोल.
नाही रे दुपारी होय अं, काय आईला ऐकायचंय म्हणत होता कशाव पण सुंदरी बुलेटला सुंदरी म्हणला.
हा आईला एकूण टाकायचं म्हणलं, आईला नाही ठेवायचं, मला मारी ती मोबाईल घेतलं. मग तुला मोबाईल घेऊन द्यायचा का?
हा
मी मोबाईल घातलाच नव्हता.
मग तू कस तुझ्या हातात होता
मोबाईल काय हातात होता, मी पण बघितला होता.
अरे ते मोबाईल होता का?
काय? टॅब होता, टॅब कोण दिल तुला टॅब?
टेप काय चीज आहे का त्यातला? मी एक एक बार पिस्ताने फोडून टाकली मग.
तू खेळत होता ना, तू खेळत होता ना?
बघा ताईंनो कसा बोलतोय. हा पुढं.
हा.
हा तू खेळत कस का होता टॅब?
हम्म?
कोण दिला तुला टॅब?
पप्पा.
तू तर म्हणलं प- मी नाही घातला, पप्पांनी दिला, पण खेळत तर तू होता ना.
हा.
मग
मग टेप काय चीज असते का? त्याला पण फोडून टाकीन मी.
फोडू का मी मग?
हा.
हा
हा हो की म्हणून वरून खाली फेक.
हा ते काय फ्री मध्ये आला काय?
वय रे
हा सोपा आहे काय?
हा
फ्री मध्ये आला का तो?
फुकट आला का तू? होय
हा फुकट आला.
ते आर्यन दादाला देऊन टाकणार मी आता अभ्यासाला.
फुकट आला.
तुम्हाला नाही, तुमचा हात तुम्ही तुम्ही त्याला असं टच सुद्धा नाही करायचं, शिवायचं सुद्धा नाही त्या टॅबला, कळालं ना?
हा. हं? टॅप टेप काय टॅप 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 करायचं असतं काय?
हा हा टॅब टॅब तो करीन चट, त्याला येतोय.
मला पण येतं ना.
तुम्ही असं हात सुद्धा नाही लावून देणार तुला आणि त्याला. मी
हा मग तो घेतो ना.
तो नाही, तुला नाही त्याला नाही, फक्त आर्यन दादाला.
मग मग अरे नानी फोडलं तर
काल पण पाहुणे आलते, काय म्हणत होता तो?
मी नाही पुढे.
मी तर नव्हते गेले, हे गेलती हॉटेलवरती नंतर त्यांना घेऊन.
अगं तो म्हणला तुम्हारे होश उड जाएंगे हमारे हॉटेल का खाना खाके. आणि तिथे गेल्या जेवल्या त्यांना क्वालिटी खूप छान आहे म्हणतो. अं, काय म्हणला, काय म्हणलं रे तू?
चौक जाओगे.
हा चौक गए ना, चौक गए ना खाना खाके, आ गया ना चक्कर, दिमाग हिल गया ना, असं काय काय म्हणत होता. हा अरे
एवढं कसं काय बोलतोय तू? कुठं शिकला रे? मी काय लाड करीत नाही त्याचा जास्त, त्याचा पप्पाच जसं म्हणन तसं.
मोबाईलचा पण
मग तर मग ते आल्याच्या नंतर मी पण मला मी काही बोलले तरी ते खवळते मलाच. त्याच्यामुळं मग ते काय आती लाड आणि पोरं पण मग येड्यासारखे करते.
मोबाईल मोबाईल हा मी माझ्याकडे बी लाड नसतो, लाड टायमाला लाड.
आता मग ते ना त्याचा लगेच दोन तीन दिवसात त्याची भाषा, बोलण्याची स्टाईल सगळं बदललं.
हा राजू आल्यापासून.
सगळी लँग्वेज बोलायला लागला तो.
बघितलं ना? आणि अगोदर टाप होती म्हणजे त्याची बोलायची.
हा नाही नाही नको बोल, पहिला बोलत नव्हता असं मस्त आणि याचा आणि मग म्हणायचा एक मग म्हणला धरा मनीषा आता हे शंभर रुपये.
कसली मार. ही जी चेअर आहे ना ओके वाली.
नाही राजू याला शंभर तो दिले का रे?
अगो तो पन्नास रुपये घेऊन सॉरी दुकानात हिंडत होता, दुकानात
तर खरं काय.
एकटाच
जायला बघत होता काय
आणि लगेच माझ्याकडे आला, त्याला माहिती मनीषा आता खायला आणती.
गेलता आज, दाजींनी आणले.
मी आणलं राजू तो याला पैसे दिले काय? म्हणला नाही. तर मी आणलं ओके शंभर रुपये आणलेत. म्हणलं हा इथं ठेवले होते. मग ते तुझ्याकडे घेऊन पळत आला. मी म्हणलं धरे पैसे, याला पैशात लाड नको करू नाही का लई खायला सगळं आहे घरात.
अगो काल त्या माझींनी पैसे दिले ना, या दोन्ही आर्यांनी आणून दिले माझ्याकडं.
हा
पण ह्यो आणि ह्यो ह्यो तो घरी येऊन काय म्हणला राजूला, जबरदस्ती घेतले का म्हणला हरबिन कुठं.
हा हा हा
ते घरी येऊन काय आणला, त्या आजीने मला पाच हजार रुपये दिले ते आणि डॅडीने माझ्याकडून जबरदस्ती घेऊन खिशात घातली.
अयो
घरी येऊन बापाला सांगतो किती आगावे बघ ना,
असं नाही आगावानी बोलायचं बरं का. पप्पाचा लाड आहे माझा, पप्पाला ठोकी ते धरून मी.
तुझ्या पप्पाला हाणून तुला हाणून रूम मध्ये घालून.
मी तर उडी आणीन.
कुठून कुठून पॅक केला दरवाजा?
कुठून उड्या आणशील? हा, कुठून आणशील?
कसा बोलतोय बघा आता.
हा
येड्यावर नाही करायचं भाऊ.
ते म्हणतो मी बाथरूम मध्ये जाईन आणि मागून लॉक करून घेईन.
पप्पा पंधरा दिवसाचे.
पंधरा दिवस
मग
हा, पंधरा दिन के बाद तू हमारे ही तावडी में है बेटा.
पंधरा दिन नाही.
तू किती उड्या आण, तू पंधरा दिवसानंतर आमच्याच हातात दोघींच्या परत.
हे
आहे काय हे?
आता
तरी तुला सकाळी बाथरूम मध्ये येऊन आणले मी. बाथरूम मध्ये आणलं का नाही?
आलं आलं.
कुणी मार खाल्ला बाथरूम मध्ये? अगो बाथरूम मध्ये
सकाळी मग म्हणतो ना आईने मला मारलाय, आई आहे ना इकायची, मी लाईव्ह मध्ये इकायची का? मग तो सुंदरी बसायची, बुलेटला सुंदरी मारायचा.
काय?
लय हसले मी त्याला.
जाऊ काय मी इथून?
आईला इकायचं का?
मी जाऊ इथून?
होय रे ध्रुवा, रुद्र
थोडी एकदा पैसे भेटत नको.
म्हणजे पैसा विकायची का आई?
मी जाऊ का इथून?
पैसा विकायची?
हा, काही ऐकायचं म्हणून आत्याला
हा, मला ऐकायचं का आईला ऐकायचं? खरं खरं सांगायचं आता, एकदम मनातलं एकदम. हा, कोणाला ऐकायचं?
कोणाला ऐकायचं सांग?
हा सांग बरं. शान आहे बाई बाळ, बघ बाळ. आता आता काय कर, आईला शिकायचं बाथरूम मध्ये आईने हल्लं मला, आईला शिकायचं.
केवढ्याला ऐकायचं रे भाऊ?
पण विकायची केवढ्याला?
पाच हजार
दहा रुपये, पाच हजार.
फक्त? अरे पाच हजार जोगी नाही ना भाऊ, पाच लाख बी भेटले तरी कमीच पडते ना आपल्याला.
पा पाच लाख
मग पाच हजार तिला बाई हसत नाही ते.
आणि
मग दहा लाख घेऊन या.
दहा लाखाला विकायची काय? अरे पण डे डे आपल्या मग काटे घेऊन लागल ना तिला इकली अहो. वय
आणि तू काय करशील त्या दहा लाखाचं?
आ
होय, काय करशील?
काय करशील बरं दहा लाखाचं?
काय कर?
गोल्ड घेणार.
गोल्ड?
गोल्ड
अरे याला लय नाद राव सोन्याचा. काय करशील ते गोल्ड?
गोल्ड घेऊन काय करशील?
काय करशील भाऊ? काय करशील?
फॅक्टरी खोलीन.
कशाची फॅक्टरी? कशाची
माहिती आहे
कशाची फॅक्टरी खोलशील तू?
त्या फॅक्टरी मध्ये काम करत त्यांना एक एक सोना.
फॅक्टरी मध्ये काम करणार करणाऱ्यांना एक एक सोनं
महिन्याला पगार एक सोना.
हा बघ तिची बुद्धी कोणीकडे
खरं
आणि फॅक्टरीला सोना त्यांना देशील.
चालते. बॅटरी कशी खोलशी नाही, कशाची खोलायची?
आणि तू आणि ती को- सोनं कुठून येईन तुझ्याकडं?
हा
सोनं कुठून येईन?
पैशानी.
पैसे कुठून आणशील?
हा
पैसे कुठून आणशील?
सोन्याला विकून.
सोन्याला विकून पैसे घेशील, मग फॅक्टरी करशील.
हा
आणि मग फॅक्टरी केल्यावर त्या लोकांना काय देशील? सोना परत.
हा
आणि सोना कुठून येईन याच्याला एवढा?
परत सोना कुठून येईन तू फॅक्टरी विकत घेतल्यावर?
हा
फॅक्टरी विकत घेतल्यावर सोनं कुठून येईन?
नाही तुला त्याला प- सोनाच विकाय, सोनं कुठून येईल?
हा हा मग हजार सोने येते
हा
तू सोना विकला कुठून घेतला ते सोना?
मग. पण सोनं ना थ्री थ्री सोना झाल्यावर लगेच काम चालन फॅक्टरीचा.
है ना, हा ना. कशाची फॅक्टरी खोलायची तुला?
ते सोना ते.
मोबाईल
हं?
मोबाईलची
आम्हाला एक एक देशील का रे? म्हणजे मला ऐकून तू तुला
तू नाही येणार तू तर राहू दे.
अयो, तर तुला इकून दहा लाख घ्यायचे. दहा लाखाचं सोनं करायचं, नंतर फॅक्टरी टाकायची, त्याच्यानंतर माणसं कामाला लावायचं, त्यांना सोनं द्यायचं. बघा दिंबा एवढा एवढाच अजून.
बघा बघा, आता व्हिडिओला टायटलच भारती ताईला विकून खोलायची फॅक्टरी.
हा वा रे बेटा वा, लय मोठा होशील, खरं होईन बाई, लय नॉलेज आहे लय.
भारती ताईला विकून ध्रुव खोलणार फॅक्टरी.
हा
होय रे. हा होय रे.
का आता आणलं?
हा? आता तुला लय आणणार आहे मी, आता तुला लय आणणार. मला इकायच्या आधी तुला कुठलाच म्हणून समज. हे?
अरे पण डॅडी आहे,
तर
हा?
आपण जर तिला ऐकलं तर डॅडी आपल्याला जीवच मारते, जीवच.
तुम्हाला नाही यावा.
अरे पण त्यो मी साथ धरेन त्याला हिला ऐकायला, बरं म्हणतोय त्यो.
डॅडीला विकून टाकीन.
डॅडीला इकून टाकीन म्हणतोय.
डॅडीला
हा डॅडी डॅडी विकायचे
अरे मी तुला विकून टाकीन भाऊ.
होय. आणि ही मम्मी तुला इकून टाकीन.
मम्मी तर तुला कच्ची खाईन मग.
हा.
नाही, मम्मीला विकून टाकीन आणि स्वतःला विकून टाकीन.
हा हे तर येडेपणाच लक्ष.
माणसांना विकून टाकीन, सगळ्या माणसांना विकून टाकीन फॅक्टरीच्या.
हा फॅक्टरीच्या. आणि का आणि काय करशील मग त्या पैशाचं, स्वतःला विकलेलं फॅक्टरीच्या?
हा, आणि स्वतःला विकून टाकीन.
तुझ्या तुझ्या अंगाला कोण पैसे देणार आहे?
परत बी नाही येणार.
हा हा
अरे तुझ्या अंगाचे दोन रुपये नाही द्यायचे भाऊ कोणी.
तुला कोण विकत घेईन रे भाऊ? ए वाच घ्या.
वा रे वा, बघा.
अरे.
नाही तर सगळ्या एका माणसांना विकून टाकीन.
वा रे वा, नोटंकी. वा झालं भाऊ.
ए आण रे पैसे.
ए नोटंकी, गप भाऊ.
पैसे.
ध्रुवा जा पैसे आण जा.